पोटली तिस्क वाढातल्या सलोनी नाईक हे बारावेत शिकपी चलेन अनू आपल्याच घरा स्वतःच्या हातीन गणेश मूर्ती तयार करून तिची पाच दीस पूजा केली घरच्यांच्या आधारात सुमार दोन महिने खर्च घालून तिने ही मुर्ती तयार केली ही गजा कळटकीच थळवे पंच तसेच आदले सरपंच रमकांत गावकर ही फुलांतुर आणि भेटवस्त देऊन तिचा भोवमान केलो ह्या वेळात पंच वांग भोला उर्स बारकेलो गावकर एड आतीश गावकर वामन गावकर आणि हेर गावकर हजीर आशिले सलोनी राजू नायक टेल्थ शिकता आणि गणपती असले म्हणून केलं एक फर्स्ट फावटी करून पोचो म्हणून आणि जातलो जातो असं हे करू नसले पण जल पाच दीस दराकडे पहिल्याच फाव हय फस्ट टाइम कितले दीस लागले दोन महिने कोणी शिकेल लवीन तुका गणपती करपा एकट्यानच केला आणि कोणी पेंटिंग हेल्प करू ना तुवे एकट्यानच आयज कोडली ह्या गावात कोडली किस्तार बाय सलोनी राजेश नायक हे चली भुरगेन बारावे शिकता एक बरी गणेश मूर्तीची मूर्ती करून आपल्या घरांक आयज पाच दिस आयज पाच स दिस पुजनाक लागले आसा आणि एक बरीती म्हणजे मला दिसत त्याच्या मनात दिसत देऊच गणपती पावलो आणि त्या मनातल्यान त्यांनी तो तयार केलो कित्याक हांगा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ कुडली तीस ह्या वेगळे वेगळे स्पर्धाही आयोजित करतात पेंटिंग चित्रकला गणपतीच्यो हे भरग्यां लागून हांगा आयोजन करता आणि म्हाका दिसता या गणरायन ताका एक स्फूर्ती दिली आणि बरी कलाकृती आमकां हांगा पळोवपाक मेळ्ळी आणि एक चली भुरगीं आणि आपली अशी पद्दतीन मुर्ती करप हें सुद्धा एक कौतुक कौतु करपा सारकें आणि हांव ताका एक कलाकार नात्यान तांचे आम्ही आतां एक भोवमान कर दिसलो आणि बराबर त्याच्या फुडल्या शिक्षणात आणि वेगवेगळ्या कलाकृती करपाक कलेक वाव मेळपाक लागून तेणी असोच आपले काम चालू दोरचे म्हणून हा ह्या चौथीच्या निमतान तेका बरी उन्वनीत परबी देत आणि तुम्ही असुढे गेले काम करीत रावचे